नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. Malvani recipeमध्ये मी आज तुमच्यासाठी एकदम असे पौष्टिक लाडू घेऊन आलेले आहे. तर तुमच्यासाठी हे पौष्टिक असे लाडू आहे. वयस्कर माणसांपासून लहान मुलांपासून सगळेजण हे लाडू खाऊ शकता आणि खूप सुंदर असे लाडू आणि खूप हेल्दी लाडू आहेत. तर हे लाडू मी कसे केले त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता काय करायचं आहे, ह्यासाठी साहित्य काय लागतं ते तुम्हाला सांगते. तर 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता 3 सुकं खोबरं घ्यायचे आहेत, म्हणजे 3 म्हणजे गुडगुडे म्हणजे अख्खे, ते असे मी बारीक किसून घेतलेले आहेत, किंवा तुम्ही याचे बारीक तुकडे करून हे मिक्सरलाही बारीक करू शकता. आणि त्याच्याबरोबर हे तूप घेतलेलं आहे. तर हे तुपाचं प्रमाण कमी कमी जास्त होऊ शकतं. गूळ मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, गुळाचाही प्रमाण कमी जास्त होऊ शकतो. तर आता हे आहे 1 वाटी, एक म्हणजे अर्धी वाटी हलीम घेतलेले आहेत आणि 1 वाटी डिंक घेतलेला आहे, 5-6 चमचे मेथी घेतलेले आहे आणि 1 वाटी बेसन घेतलेला आहे. आता बदाम घेतलेले आहे. तर तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही घालू शकता. आता काय करायचं, गॅसवर एक कढई ठेवायची आणि ते चांगलं पॅन गरम करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 3 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी तांदळाचं पीठ हे मिक्स करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एकत्र घालायचं आणि मिक्स व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर हे पीठ भाजताना बारीक गॅस करायचा आहे, फास्ट गॅसवर भाजायचं नाही, नाहीतर पीठ करपू शकतं. तर असं हे सुंदर असं हे झटपट पीठ मी भाजून घेतलेलं आहे. बघा व्यवस्थित असं. आता हा पीठ बरोबर मला 10-15 मिनटं लागलेत भाजायला. तर व्यवस्थित बघा असा रंग यायला पाहिजे. तर झालेलं आहे आता हे पीठ. आता हे पीठ मी काढून घेते. तर आता त्याच्यामध्ये मी बेसन घेतलेलं आहे. बेसनही तुम्ही त्याच्यात घालू शकता, पण तुम्ही हे तांदळाचं आणि गव्हाचं पीठ एकत्र करून भाजायचं आणि बेसन वेगळंच भाजा. तर हे पण चांगलं मी आता व्यवस्थित बेसन बारीक गॅसवर भाजून घेते. तर आता बेसनचा पण रंग चेंज झालेला आहे मस्तपैकी. आता रवा मी घातला आहे, रवाही व्यवस्थित असा बारीक गॅसवर परतून घ्यायचा आहे. हे सुकं खोबरंही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर हे सुकं खोबरं चांगलं म्हणजे लाडू बरेच दिवस टिकले पाहिजे, म्हणजे जास्त दिवस. तर तुम्ही हे सुकं खोबरं व्यवस्थित असं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा ह्या खोबऱ्याचा रंग असा यायला पाहिजे आहे. तर असंही झालेलं आहे. आता खोबरंही मी काढून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी हलीम भाजून घेते.
तर हलीम पण व्यवस्थित असे बारीक गॅसवर व्यवस्थित असे तडतडले पाहिजे बघा मस्त असे. तर आता हे हलीमही झालेले आहेत भाजून. तर आता हे मी काढून घेते. आता मेथी भाजायची बारीक गॅसवर. मेथी मी थोडीच घेतली कारण लहान मुलंही माझी मुलं खातात आवडीने हे लाडू, त्याच्यामुळे मेथीचा वापर थोडासा कमी केला आहे. जर तुम्हाला मेथीचा म्हणजे वयस्कर माणूस आणि तुम्ही जर खात असाल तर तुम्ही मेथीचं प्रमाण जास्त घालू शकता. तर आता मी याच्यामध्ये बदाम भाजून घेते, थोडंसं तूप घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचे आहे, जास्त करपवायचे नाही आहे. आणि हे नंतर मग याची बारीक थोडीशी पावडर करायची मिक्सरमध्ये. तर आधी हे भाजून घेते व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये चांगलं असं डिंक भाजून घेते मी. डिंक लाडूमध्ये खूप छान लागतात आणि असे मस्त असे पौष्टिक लाडू आहेत. मुलांना हे खूप छान लाडू आहेत, हेल्दी लाडू आहेत. टिफिनला वगैरे तुम्ही देऊ शकता हे लाडू आणि संध्याकाळला खायलाही खूप मस्त हे लाडू आहेत. तर बघा असे हे फुगले पाहिजे डिंक. आता हे झालेले आहेत बघा मस्तपैकी. तर आता हे मी काढून घेते. तर आता हे सगळं व्यवस्थित असं हे मी भाजून घेतलेलं आहे आणि सगळं असं हे काढून घ्यायचं आहे. आता हे जी मगाशी पीठ आणि जो रवा होता हे सगळं मी एकत्र मिक्स केलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगते गूळ कसं मिक्स करायचं. तर ह्याच्या
2 वाटी पीठ घालायचं आहे आणि 1 वाटी गूळ घालायचा आहे.
हे मिक्सरला असं बारीक याची पेस्ट करून घ्यायची, म्हणजे जास्त वेळ लागत नाही, असं बंद चालू बंद चालू केलं तरी चालतं. तर असं फटाफट हे होणारे लाडू आहेत बघा मस्त. आणि अजिबात हे लाडू असे खडे वगैरे राहत नाही या लाडूचे. बघा मस्त गूळ असा एकदम मिक्स झालेला आहे. जर तुम्हाला वाटत असेल जर खडे तर एकदा हात फिरवून घ्यायचा या पिठामध्ये आणि जर खडे वगैरे असेल ते काढून घ्यायचे आहेत. तर असं हे मी सगळं पीठ तयार करून घेतलं आहे. ह्यातलं थोडंसं पीठ आहे मी ठेवून दिलेलं आहे, कारण जर आता सगळं हे मिक्सिंग करून झालं की याच्यात खूप गुळाचं प्रमाण जर कमी असेल तर आपण त्या पिठामध्ये घालून गूळ ॲड करून ते व्यवस्थित त्याच्यात हे करू शकता. तर मी हे बदामाची पेस्ट पण करून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे काजू वगैरे असेल तर तुम्ही तेही घालू शकता. आता मेथीही अशीच मी बारीक करून घेते. ते मेथी पण झालेली आहे बघा, ती पण टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही डिंक पण असंच बारीक करून घ्यायचं आहे, कारण डिंक तुम्ही असंच अख्खं टाकलं तर तुमच्या दाताला असं लागू शकतं आणि मग ते असंही तुम्ही टाकू शकता थोडंफार, पण मी हे बारीकच पावडर करते याची पण डिंकाची. बारीक म्हणजे असं बंद चालू करायचं आहे असं बघा मस्तपैकी खूप छान लागतात आणि सगळ्यामध्ये हे लाडूमध्ये मिक्स पण होतात ते.
तर आता हे हलीम आहेत ते मी मगाशी भाजून घेतलेले आहे, तेही व्यवस्थित असे भरडून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये आणि खूप छान लागतात. तुम्ही अख्खेही तसे पण टाकू शकता, पण असे भरडून खूप छान लागतात. तर आता हे हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी जरासं टेस्ट केलं होतं तर मला याच्यात गुळाचं प्रमाण थोडं कमी वाटलं, तर मगाशी मी पीठ काढून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी गूळ थोडा घातलेला आहे 1-1.5 वाटी आणि तो पीठ 2 वाटी ठेवला होता. असं करून मी हे गुळाचं प्रमाण वाढवलेलं आहे. बघा मस्त अशी पावडर तयार झालेली आहे आणि असं हे मिक्स तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये सुकं खोबरंसुद्धा मी मगाशी भाजून घेतले, तेही मिक्सरला असं बंद चालू करून भरडून घ्यायचं आहे. तर आता हे झालेलं आहे. आता व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हे पीठ झालेलं आहे बघा, मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी हे सगळे एकत्र. आता याच्यामध्ये मी मनुके घालते आणि वेलची पावडर ॲड करते याच्यामध्ये बघा, आणि व्यवस्थित एकदा परत एकदा हाताने सगळं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा झालेलं आहे मिक्स करून पण व्यवस्थित. आता इथलं अर्ध अर्ध पीठ आहे ना असं वेगळं करायचं, म्हणजे त्याच परातीमध्ये असं थोडं एका साईडला मी सगळं पीठ ठेवलेलं आहे आणि अर्धं पीठ त्याच्यामध्ये तूप घालायचं, म्हणजे याच्यात तुपाचंही प्रमाण कमी. मी मगाशी फक्त थोडंसं तूप दोन चमचे तूप मी पिठाला वापरलेलं आहे. त्याच्यानंतर मी फक्त जरा बदामला आणि डिंकला वापरलं आहे, त्याच्याऐवजी मी तूप वापरलेलं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त हे करताना लाडू हे करताना आवळताना आपल्याला तुपाचा थोडंसं वापर होणार आहे आणि तरी पण हे कमी लागतं. आणि तूप गरम करून घ्यायचं आहे, थंड तूप घालायचं नाही, तर गरम तूप घालून असं हे थोडं थोडं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि फटाफट असे हे लाडू आवळून घ्यायचे आहेत. बघा असे हे मी लाडू सगळे बांधून घेते. तर याच्यामध्ये तुपाचा वापर खूप कमी आहे, जास्त नाही आहे. गूळ घातल्यामुळे काय होतं, लाडू फटाफट असे आवळले व्यवस्थित जातात. त्याच्यामुळे बघा ह्या पद्धतीत तुम्ही नक्की लाडू करून पहा आणि मस्त असे मुलंसुद्धा आवडीने लाडू खातील. बघा असे मी फटाफट हे सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर आता हे तुम्हाला दाखवायसाठी बघा.
तर हे लाडू तुम्हाला नक्की आवडले असतील हे मला खात्री आहे आणि खूप सुंदर लाडू आहे आणि झटपट होणारे पण लाडू आहेत. मेन त्यात तुपाचा वापर पण खूप कमी आहे आणि कमी खर्चाचे लाडू आहेत आणि मिक्स पिठाचे लाडू आहेत. तर हे लाडू तुम्हाला नक्की आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.